नमस्कार शेतकरी मित्रांनो, DB Farmerfriend या युट्यूब चॅनलवर मी ज्ञानेश्वर काळे आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण या प्लॉटवरती आलेलो आहे. हा प्लॉट सुभाष अ, मंदाडे यांचा आहे, वडोदवाडी, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगरमध्ये. आपण माझ्यासोबत बघू शकता, हे जे क्षेत्र आहे इथं ते दोन एकरचं क्षेत्र आहे आणि ग्रेनरी वगैरे प्लॉटची जबरदस्त झालेली आहे. याच्या अगोदर काय शेड्यूल गेलं होतं आणि याच्यानंतर काय शेड्यूल द्यायचं आहे आपल्याला, जैविक अ, आणि केमिकलमध्ये करत असाल तर त्याच्या पुढं इथून पुढं कसं नियोजन करायचं याबद्दल आज आपण सविस्तर चर्चा करणार आहे. भरपूरशा शेतकऱ्यांचे प्रश्न असतात की ऑगस्ट महिना आता अ, चालू होणार आहे, तर ऑगस्टपासून आपण कसं नियोजन केलेलं पाहिजे. आता सध्या ऑगस्ट चालूच आहे, ऑगस्टची आज अकरा तारीख आहे, तर इथून पुढं नियोजन कसं केलं पाहिजे, केमिकल बुरशीनाशक असेल, जैविक बुरशीनाशक असेल आणि फर्टिलायझर असेल तर याचे डोसेस कसे केले पाहिजेत. भरपूरशा शेतकऱ्यांना प्रश्न पडतो की आपण जर कधी फॉस्फरस हाय केला तर त्याच्यामध्ये अ, द- जास्तीचे इन्फेक्शन येऊ शकतात, तर त्यामुळे जे फॉस्फरस हाय न करता फुटव्याची संख्या कशाने वाढेल, तर आपण याच्यावर आपण जे मागच्या वेळेस अ, सांगितलं होतं की स्वाबंपर आणि क्विकपट सुपरची जोडी अतिशय सुंदर रिझल्ट येतात. त्यानंतर मिंगल आणि विवा अ, सोडू शकता किंवा मिंगल आणि नोवा सोडू शकता. त्यानंतर भरपूरसे असे प्रोडक्ट आहे, अँपल आहे, जी एस ॲक्टिवाचे चांगले रिझल्ट येतात. मागच्या वर्षी आपण भरपूरशा शेतकऱ्यांना सम्राट दिलं होतं, जी एस बायोसायन्सचं सम्राट, त्याचे रिझल्ट अतिशय सुंदर आले होते. आणि अ, बुरशीनाशकची सायकल कशी करायला गेली पाहिजे, जर कधी तुम्ही केमिकल बुरशीनाशक करत असाल तर एक पंधरा ते वीस दिवसाला तुम्हाला प्रिव्हेंटिव्हमध्ये बुरशीनाशक देणं गरजेचं आहे. आणि जर कधी तुमच्या प्लॉटमध्ये स्पॉट असेल तर स्पॉटसाठी तुम्ही हायड्रोजन पॅरॉक्साईड पाचशे पी पी एम सिल्वरमध्ये जे येतं, चांगल्या कंपनीचं हायड्रोजन पॅरॉक्साईड पाचशे पी पी एम सिल्वर जे येतं ते हायड्रोजन पॅरॉक्साईड तुम्ही स्पॉट ड्रिचिंग करू शकता. स्पॉट ड्रिचिंग करण्यासाठी तुम्हाला जर कधी स- समजून घ्या, इथं जर कधी इन्फेक्शन झालेलं आहे तुमचं तर स्पॉट ड्रिचिंग करताना एक फूट इकडं आणि एक फूट इकडं असे तुम्हाला स्पॉट ड्रिचिंग करायचे आहे, जेणेकरून जे इन्फेक्शन असतं ते पुढं प जाणार नाही आणि स्पॉट ड्रिचिंग केल्यामुळे जे इन्फेक्शन असतं खालचं ते जागेवरतीच तिथं स्टॉप होतं. तर मागच्या वर्षी आम्ही भरपूरशा शेतकऱ्यांना हायड्रोजन पॅरॉक्साईड दिलं होतं, बॅक टू शीड बायोलोसिनचं, अतिशय सुंदर रिझल्ट आले होते. भरपूरशा शेतकऱ्यांचे जे स्पॉट होते शेवटपर्यंत तसेच थांबून गेले होते. आणि तुम्ही जर कधी मेटॅलिक झिल पूर्ण प्लॉटला दिलं तर भरपूरशा शेतकऱ्यांचे प्रश्न असतात की आमच्या प्लॉटमध्ये इन्फेक्शन थोडं जास्तीचं आहे तर आम्ही मेटॅलिक झिल देऊ शकतो. मेटॅलिक द्यायला हरकत नाही, पण मेटॅलिक झिलला काय होतं की एक प्लॉट दहा बारा दिवस जागी स्ट्रेसमध्ये येतो आणि थांबून जातो. तर अशा वेळेस तुम्ही मेटॅलिक झिल प्लस मन्कोझेब दिलं तर बेस्ट रिझल्ट येतात. त्याबरोबर अँटीबायोटिक तुम्ही कुठल्याही कंपनीचं देऊ शकता. जर कधी प्रतिभा बायोटेकचं प्रोमायसिन तुम्ही शंभर ग्रॅम कुठल्याही याच्यासोबत मेटॅलिक झिल प्लस मन्कोझेब जे येतं त्याच्यासोबत शंभर ग्रॅम दिलं तर बेस्ट रिझल्ट येतात. जे प्रोमायसिन असतं त्याच्यासाठी तुम्हाला जर कधी एक ग्लास तुम्ही कोमट पाणी केलं त्याच्यामध्ये डिझॉल्व करायचं आणि नंतरला बुरशीनाशकमध्ये तुम्ही साठ लिटर पाण्यामध्ये ते दोन्ही मिक्स करून सोडू शकता. त्याचेही रिझल्ट अतिशय सुंदर आले होते. मागच्या वर्षी आम्ही ज्या ज्या शेतकऱ्यांना असे दिलं होतं त्यांचे इन्फेक्शन झालेलं नव्हतं, शेवटपर्यंत प्लॉट जे होते चांगल्या क्वालिटीमध्ये होते. भरपूरशा शेतकऱ्यांची आता लागवड करून दोन महिने झालेले आहे आणि शेतकऱ्यांनी फक्त एकच वेळेस ह्युमिक ॲसिड दिले होते. शेतकऱ्यांना आमचं सांगणं असेल की तुम्ही ह्युमिक ॲसिड जे ते पंधरा ते वीस दिवसाला ह्युमिक ॲसिड प्रत्येक प्लॉटला देणं गरजेचं आहे, जेणेकरून मुळाला जो ताण येतो तो येत नाही, पांढऱ्या मुळ्याची संख्या वाढते, फोटोसिंथेसिस जे असतं, चयापचन क्रिया जी असते ते चांगल्या प्रमाणात होते आणि प्लॉट निरोगी असतो. आपण असं बघू शकता, आता हा जो पूर्ण प्लॉट आहे निमोटेडसाठी आपण इथं यांना टेलॉस दिलं होतं. आता पुन्हा एकदा आपण याला निमोटेडसाठी देणार आहे. आता दोन महिने इथं कंप्लीट झालेले आहे. भरपूरसे शेतकरी म्हणतात की आता निमोटेड नाही आहे, पण आपण आता जर कधी दिलं असं तर तेही फायदा होतो. आम्ही मागच्या वेळेस यांना क्विक कट सुपर आणि स्वाबंपर दिली होती, त्याचे रिझल्ट मी तुम्हाला इथं थोडक्यात दाखवणार आहे. तुम्ही आता माझ्यासोबत जर कधी बघितलं, एक दोन तीन चार कोंब पहिले आले होते आणि आता पाठीमागून जे ते एक दोन तीन चार पाच आणि हा सहावा कोंब जो आहे ते एका आठ दिवसामध्ये इथं फुटव्याची संख्या वाढलेली आहे. भरपूरसे शेतकरी म्हणतात की काही नाही सोडलं तरी फुटवे निघतात. तर शेतकरी मित्रांनो, फुटव्यासाठी जर कधी तुम्हाला जास्तीचे फुटवे हवे असतील, प्लॉट पतला असेल तर अशा वेळेस तुम्ही फॉस्फरस हाय करून जे असतो तो फुटवा काढू शकतो. पण भरपूरशा शेतकऱ्यांना शंका असते की फॉस्फरस हाय केला की आपल्या प्लॉटला इन्फेक्शन होऊ शकतं. तर अशा वेळेस तुम्हाला बेस्ट रिझल्ट सांगायचं झालं तर कार्बोझिलिक ॲसिड आणि स्वाबंपरचे रिझल्ट त्यावेळेस अतिशय सुंदर येतात आणि सम्राटही देऊ शकता तुम्ही. आणि त्यामुळे जर कधी तुम्हाला खतच द्यायचा असेल आता तर तुम्ही बारा एकसष्ट असेल ते देऊ शकता, दहा बावन्न दहा देऊ शकता, दहा चोपन्न दहा देऊ शकता. आणि भरपूरशा शेतकऱ्यांना आता जर कधी पाणी कमी असेल तर वायल ॲग्रोचं जे टलेटे येतं, टलेटे जे येतं वॉटर एफिशियन्सी वाढवतं. जे पाण्याची जे कमी जादा प्रमाण जर कधी तुमच्या प्लॉटला झालं तर ते पाणी मुबलक प्रमाणात आणि ज्या हवेत आहे तो एक समतोल असतो, तेवढं वॉटर एफिशियन्सी वाढून तुमच्या प्लॉटला स्ट्रेसमध्ये जाऊ देत नाही. तर ते टलेटे तुम्हाला एकरी एक लिटर जर कधी दिलं तरी त्याचे रिझल्ट चांगले येतात. तर स्प्रे घेताना काय काळजी घेतली पाहिजे? भरपूरशा शेतकऱ्यांना आता हे बॅक्टेरियल करपाय आपण माझ्यासोबत बघू शकता. हा जो असतो टिपका येलो जो स्पॉट आहे हा बॅक्टेरियल करपाय. याच्यासाठी जर कधी उत्तम पर्याय म्हणलं तुम्ही तर तुम्ही याच्यासाठी कुठल्याही कंपनीचा ॲजिस्ट्रोबिन प्लस टेबोकोनोझोल प्लस त्याच्यासोबत अँटीबायोटिक जर कधी घेतलं तर त्याचे रिझल्ट अतिशय सुंदर येतात. तर त्याच्या मात्रा जे बाकी पिकांवर आपण वीस ते पंचवीस मिली घेतो, त्याची मात्रा इथे तीस मिली तुम्हाला इथं घ्यायची आले पिकावरती. जास्त प्रमाणात जर कधी बॅक्टेरियल करपा असेल, कमी प्रमाणात असेल तर पंचवीस एम एललाही त्याचे रिझल्ट अतिशय सुंदर येतात. आणि जर कधी आळाई असेल तर आळाईसाठी तुम्ही बेस्ट रिझल्ट जर कधी बघितले तर ॲम्प्लिगोचेच रिझल्ट आले पिकावर तरी माझ्या मते चांगले येतात. बाकी आळाईनाशक चांगले आहे, पण प्रत्येक वेळेस ॲम्प्लिगो मारायला खिसालाही परवडायला पाहिजे. तर त्याच्यामुळे तुम्ही अधूनमधून एखाद्या वेळेस ॲम्प्लिगोचा स्प्रे इंटर असेल, झिरो असेल किंवा डेलिगेटचाही स्प्रे घेतला एखाद्या वेळेस तरी चालतं. पण हाय कॉस्टचे स्प्रे टाळायचे असेल तर एक स्प्रे चांगला आणि दोन स्प्रे तुम्ही हलके घेऊ शकता. त्याच्यामध्ये लेमडो सायलोथ्रिन असेल, अल्फामिथ्रिन असेल किंवा प्रोपेनोसायपरही घेऊ शकता. प्रोपेनोसायपर घ्यायचा असेल तर प्रति लिटर दोन एम एल तुम्हाला घ्यायचा आहे. स्टिकर घेताना सिलिकॉन बेस्ड स्टिकर तुम्ही जर कधी घेतलं तर भरपूरशा शेतकऱ्यांची धारणा आहे आणि भरपूरशा दुकानदारांना त्यांना पहिल्यापासून सांगितलं की स्टिकर जे चिटकवायचं काम करत. शेतकरी मित्रांनो, स्टिकर कधीही औषध चिटकवण्याचं काम करत नाही. जर कधी इथं तुमचा एक औषधाचा किंवा कुठल्या याचा स्प्रे पडला आणि ते प- लगेच त्याला याच्यामध्ये स्प्रेड करतो, म्हणजे पूर्णतः पाण्यामध्ये पसरवण्याचं काम स्टिकर करत असतं. तर त्यावेळेस तुम्ही सिलिकॉन बेस स्टिकर घेऊ शकता. चांगल्या कंपनीज कुठलंही घेतलं तर पाच एम एलचा त्याचा डोस असतो, त्याचे रिझल्टही तुम्हाला अतिशय सुंदर येतात. तर शेतकरी मित्रांनो, जर कधीच तुमच्या याच्यामध्ये स्पॉट असेल तर स्पॉटसाठी तुम्हाला तुम्ही जैविक कर- करत असाल तर जैविकसाठी ग्रोमोर किट सगळ्यात बेस्ट पर्याय. ग्रोमोर किट बायोलोसिनची येते, त्याचे रिझल्टही अतिशय सुंदर येतात. वीस दिवसांना जर का तुम्ही ॲप्लिकेशन केलं ग्रोमोर किटचं तर त्याचे रिझल्ट तुम्हाला अतिशय सुंदर येतात. त्याच्यामध्ये सहा बॉटल येतात, त्याच्यामध्ये ट्रायकोडर्मा, सोडोमोनोस, अँजल सेवन, आणखी पॅसिलोमॅसिन वगैरे अशा बॅक्टेरिया येतो आणि त्याच्यामध्ये शंभर ग्रॅम मायक्रोरायझा येतो. तर तुम्ही त्याच्यासोबत लगेच अ, त्याला कुठेही तुम्हाला फर्मेंटेशन करून ठेवण्याची गरज नाही, रेडी टू यूज आहे, लगेच आणायचं. त्याच्यामध्ये जर का तुमच्याकडे गुळ असेल तर दोन किलो गुळ आणि एक बॅक्टेरिया किट जर कधी तुम्ही ड्रिपमधनं दिली तर जैविकसाठी तो स- सगळ्यात उत्तम पर्याय. कारण की तुम्ही जर कधी वेगवेगळे बॅक्टेरिया घ्यायला गेला तर तुमचा जे खर्च आहे ते दोन अडीच हजाराच्या प्लस जातो. पण बॅक्टेरिया किटमध्ये तुम्हाला सगळ्या जेव्हा सात बॉटल सहा बॉटल आहे सॉरी, त्या पाचशे पाचशे एम एलच्या आहेत आणि शंभर ग्रॅम मायक्रोरायझा येतो आणि तो तुमच्या बजेटमध्ये जातो. ते पंधराशे पन्नास रुपयाला तुम्हाला ग्रोमोर किट भेटते, त्याचे रिझल्ट अतिशय सुंदर येतात. जर का तुम्हाला किट वापरायचे नसेल तर कुठल्याही कंपनीचा माय- तुम्ही ट्रायकोडर्मा, सोडोमोनोस आणि पॅसिलोमॅसिस हे तीन जोडी सोडणं गरजेचे आहे. त्या ट्रायकोडर्मा, सोडोमोनोस आणि पॅसिलोमॅसिस जर कधी तुम्ही दिलं तर एक पंधरा वीस दिवसाला त्याचीही सायकल तुम्ही करू शकता. पण जैविक केव्हा करायचं आहे? तुम्हाला सुरुवातीपासून जैविक करता असाल, तुमच्या प्लॉटमध्ये इन्फेक्शन नाही. आता माझ्यासोबत बघू शकता, हा जो प्लॉट आहे साधारणतः दोन सव्वा दोन एकरचा इथं हे क्षेत्र आहे पूर्णतः, इथं कुठेही इन्फेक्शन नाही आहे. यांना आपण आता ग्रोमोर किट देणार आहोत आणि त्यानंतर अ, आता ड्रिपमधनं जे जी एस बायोसायन्सचा जो अ, महापावरची अ, पाच लिटरचं डी एफ आहे, त्याच्यामध्ये zinc, ferrous, magnesium, calcium, molybdenum या सगळ्या गोष्टी येतात आणि त्याचं वेट जे आहे पाच लिटरमध्ये साडेसात ते पावणे आठ किलो येतं. आणि त्यासोबतच आपण प्रति बायोटे बायोटेकचं कोकोली त्यांना देणार आहोत. कोकोलीमध्ये जे N P K, polymeric acid, glutamic acid आणि अ, इतरही कंटेन येतात, त्याचे रिझल्टही अतिशय सुंदर येतात. जे पान असतं ते रुंद होतं आणि ग्रेनरी जी ती कंटिन्यू टिकून राहते. आता हा जो प्लॉट तुम्हाला थोडंफार थोडासा आमच्या मते थोडा पिवळा झालेला आहे, तर पिवळा जर कधी असेल तर तुम्ही एकोणचाळीस टक्क्यामधनंही झिंक देऊ शकता. या कमी प्रतीत जर कधी पिवळापणा असेल तर एकोणचाळीस टक्क्यातलं जे झिंक असतं ते प्रति लिटर तुम्ही एक ते सव्वा मिली त्याचं प्रमाण घेऊ शकता. वीस लिटरचा पंप असेल तर पंचवीस ते तीस मिली जर का तुम्ही पंपाला एकोणचाळीस टक्क्यामधले झिंक घेतलं, बाकी चिलेटेड एकोणचाळीस टक्क्यामधलं झिंक येतं, त्याचं अडीचशे एम एलमध्ये जे वजन असतं ते साधारणतः साडेचारशे ते पाचशे ग्रॅममध्ये त्याचं वजन येतं. पाचशे ग्रॅम असेल तर एक के जीपर्यंत त्याचं वजन जातं. त्याचे रिझल्ट अतिशय सुंदर येतात, कारण की प्रत्येक वेळेस तुम्ही झिंक आणि फेरस देऊ शकत नाही.
थोडाफार प्रमाणात अ, पिवळापणा असेल तर ते कव्हर करून घेतं आणि त्याचेही रिझल्ट तुम्हाला अतिशय सुंदर येतात. शेतकरी मित्रांनो, जर कधी तुम्हाला अ, आणखी काही समस्या असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगत जा, जेणेकरून आम्हाला लक्षात येतं आणि नंतरलाही भविष्यात आम्हाला कळतं की आपला व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचलेला आहे. आणि ज्यावेळेस आपण अंदाज भाव प देत असतो, मागच्या वर्षी आपण जर का तुम्ही माझे व्हिडिओ बघितले, जे जे अंदाज दिले होते इत्यभूत खरे ठरले होते. त्याचं क- प्रमुख कारण तुम्हीच आहे शेतकरी मित्रांनो. आमचा पूर्ण महाराष्ट्रात आणि एवन एम पीमध्ये काही शेतकरी आपले, कर्नाटकमधले काही शेतकरी आहे, तेही आपल्याला अंदाज देत असतात की लोकल मार्केटला काय भाव चालू आहे आणि त्यांच्याकडे किती माल शिल्लक आहे. तर त्याच्यामुळे काय करतो आम्ही शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर कधी तुमचा नंबर कमेंट बॉक्समध्ये सेव्ह आम्हाला कमेंट केली आणि तुमचा नंबर कधी टाकला तर आम्ही तो नंबर आमच्याकडे सेव्ह घेतो. आणि प्रत्येक शेतकऱ्याला शक्य होत नाही, पण आम्ही असं ठरवतो की आपल्याला संगमनेरला किती कॉल करायचे, अकोल्याला किती कॉल करायचे, सांगली, सातारा, भोकरदन, जाफराबाद किंवा जालना किंवा ऑल ओव्हर महाराष्ट्रात किंवा एम पीमध्ये जे शेतकरी असतात त्यांना कॉल करून आम्ही त्यावेळेस डाटा कलेक्ट करून तुम्हाला एक अंदाजपर व्हिडिओ देण्यासाठी आम्हाला त्यावेळेस शेतकऱ्यांची मदत होती. त्यामुळे तुम्ही कमेंटमध्ये तुमचा नंबर टाकत जा, जेणेकरून आम्हाला त्याचा फायदा होईल. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर कधी आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर आणि आम्हाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.